रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उभ्या महाराष्ट्राची जी गाजणारी लढत आहे महाराष्ट्रामध्ये या लोकसभेमध्ये, ती म्हणजे बारामतीची लढत आहे. या बारामतीमध्ये या प्रस्थापितांची मती जी आहे ती खंडित केल्याशिवाय ओबीसी आणि या ठिकाणचा मागासवर्गीय जो आहे तो शांत बसणार नाही. महेश भागवत साहेब जे आहेत ते आमचे उमेदवार आहेत, ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई जी आहे ती उभ्या महाराष्ट्रात कुठं होणार असेल त्या बारामतीमध्ये या ठिकाणी ही लढत पाहायला मिळेल. आणि कुठल्याही परिस्थितीत धनगर समाज असेल, या ठिकाणचा भटक्या मुक्त असेल, ओबीसी असेल, वंजारी असेल, माळी, धनगर सगळे साळी सगळे मिळून या ठिकाणी त्यांचा अंगार या ठिकाणी पेटलेला आहे. कधी निवडणूक होते आणि कधी आम्ही ओबीसीचा उमेदवार पार्लमेंटमध्ये पाठवत आहे या प्रतीक्षेत या ठिकाणी इथला उमेदवार आहे. गेली 75 वर्षे ज्यांना आम्ही निवडून दिलं त्यांनी आमच्या आरक्षणाचा सत्यानाश केलेला या उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. आजही आमच्या ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या आरक्षणाचे लचके तोडायचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आता आमचाच मत, आमचाच नेता आणि आमची सत्ता या याच्यातून ही निवडणूक जी आहे आम्ही लढत आहोत. कुठल्याही परिस्थितीत जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस देश में या राज्य में राज्य करेगा. आम्ही आता या ठिकाणची लढत जी आहे ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रातला या ठिकाणी धनगर समाज असेल, माळी समाज असेल, वंजारी समाज असेल, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुमार, धनगवडा, भटके मुक्त सगळ्यांची लढाई जी आहे ते बारामतीमध्ये महेश अण्णा भागवत आमची लढाई लढत आहेत. त्यामुळे सगळ्यांना मी आपल्याला आवाहन करतो की बाकी काही विचार करू नका. या ओबीसींचा हा पठ्ठ्या आपल्याला पार्लमेंटमध्ये पाठवायचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या दोन्ही प्रस्थापितांचा पाडाव करून आमचा हा महेश भागवत जो आहे तो पार्लमेंटमध्ये गेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. शिवाजी बापू शेंडगे असतील, काकासाहेब थोरात असतील, त्यांची पुण्याई जी आहे ती सगळी पुण्याई आम्ही महेश भागवतांच्या पाठीमागे उभं करत आहोत. त्यामुळं यांचा पराभव कुणीच या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी कोकरे असतील, बाकी सगळे असतील, सगळे धनगर समाज नेते जे आहेत ते या ठिकाणी मैदानात आम्ही उतरणार आहोत. आणि सगळ्या समाजानं आम्ही आवाहन केलेलं आहे की महेश भागवत हे ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार आहेत आणि बारामतीसारख्या ठिकाणी या ठिकाणी लढत होत आहे. ही लढत जी आहे ही इतिहासातली सगळ्यात मोठी लढत जी आहे ती या ठिकाणी होत आहे. त्यामुळं आम्ही ही लढत कुठल्याही परिस्थितीत जिंकल्याशिवाय राहणार नाही. बोला.
राज्यात किती जागा लढवणार आहे तुम्ही?
आम्ही 22 जागा आम्ही फायनल केलेल्या आहेत. त्यातल्या 9 जागा आम्ही डिक्लेअर केलेल्या आहेत. बाकीच्या जागा उद्या परवापर्यंत आमचे बाकीचे सगळे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये ही लढत जी आहे, लोकसभेची लढत जी आहे ते आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. कालच मी सांगलीची लढत जी आहे, सांगलीमध्ये सुद्धा माझी स्वतःची उमेदवारी तिथल्याच कार्यकर्त्यांनी जाहीर केलेली आहे. तिथंसुद्धा आमचा विजय जो आहे त्या ठिकाणी निश्चित आहे, कारण त्या ठिकाणी दोन्ही उमेदवार कच्चे कच्चे लागलेले आहेत. शिवसेनेकडे उमेदवारच नाही, त्यामुळे त्यांनी पैलवान आणून त्या ठिकाणी उभा केलेला आहे. कुणी राजकीय कार्यकर्ता त्यांच्याकडे नाही आहे. भाजप त्या ठिकाणी पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे. त्यामुळं तिथंही प्रस्थापिताविरुद्ध विस्थापितांची लढाई जी त्या ठिकाणी आम्ही लढत आहोत आणि त्या ठिकाणी सुद्धा सांगलीमध्ये सुद्धा आमचा उमेदवार जो आहे, माझी विजय जो आहे तो निश्चित आहे.
वंचित सोबत असणार आहे का तुमच्या बरोबर?
वंचितने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि वंचितचा पाठिंबा जाहीर करूनच आम्ही या ठिकाणी निवडणूक आम्ही लढत आहोत. त्यामुळं आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर असेल त्यांनाही आम्ही अकोल्यामध्ये आम्ही पाठिंबा दिलेला आहे. शाहू महाराजांना आम्ही पाठिंबा दिला आहे, कारण शाहू महाराजांचे वंशज छत्रपती शाहू महाराज त्यांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे 1902 साली. त्यामुळे आमच्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची जबाबदारीसुद्धा आम्ही छत्रपती शाहू महाराजांना आम्ही सोपवलेली आहे. आणि आम्ही काल कोल्हापुरात जाऊन पूर्ण